विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा.
आम्ही गेले तीन टर्म पंधरा वर्ष नगरपालिका चालवली आणि त्या काळामध्ये दादांनी जी कामं केली, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांची गेले दर अनेक वेळा धडपड असते. या शहरामध्ये जातीचा सलोखा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारं व्यक्तिमत्व म्हणून दादांची ह्या महाराष्ट्रभर ओळख आहे. आणि या दादांनी ह्या इंदापूर शहरामध्ये गोरगरिबांसाठी, तरुणांसाठी, सर्वांसाठी कामं केलेली आहेत. या शहरामध्ये अनेक अडचणी होत्या, त्या अडचणी त्या काळामध्ये निश्चित त्यांच्या काळात आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस आमची सत्ता गेली त्या काळामध्ये इंदापूर शहरातला नागरिक हा व्याज असणारं घरपट्टीचं व्याज असेल, शास्ती असेल, अशा पद्धतीचं जे ह्या सत्ताधाऱ्यांनी केलं त्यामुळं हा इंदापूर शहरातील असणारा नागरिक हा होरपळलेला आहे. परंतु आज आमची ज्यावेळेस ज्येष्ठांची मिटिंग झाली, सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग झाली, काल देखील तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इंदापूर शहरामध्ये मिळाला. हजारो कार्यकर्ता हा बाहेर पडू लागला आहे. आणि आज देखील आमच्या आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवकांची, सर्व ज्येष्ठांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये एकमुखी असा ठराव करण्यात आला की आदरणीय प्रदीपदादा गारटकर हेच आपले नेतृत्व करू शकतात आणि इंदापूर शहराचा असणाऱ्या जो अडचणी आहेत, पाण्याची अडचण असणार आहे, अनेक अडचणी या शहरामध्ये निर्माण झालेल्या आहेत, त्या सोडवण्यासाठी शहरातील असणारा जो नागरिक होरपळलेला आहे, या गेल्या दोन तीन टर्ममध्ये आमची सत्ता नसल्यामुळं व्याज असेल, शास्ती असेल, तरंगवाडीसारखा पाणी पुरवठा त्यांनी बंद केला आणि अतिशय विषारी पाणी ह्या असणाऱ्या उजनी धरणासारखं या शहराला पुरवठा होतोय, हे ब बंद केलं. गारटकर दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चा काढला होता. बाबा या असणारा तरंगवाडी तलाव हे शुद्ध पाणी आहे, इंदापूर शहराला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला आणि त्यामुळं ह्या लोकांनी ते तसंच ठेवलेलं आहे. जर ह्या अडचणी सोडवायच्या असतील तर गारटकर दादांशिवाय पर्याय नाही. इंदापूर शहराला ह्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी प्रदीपदादा गारटकर हेच एक प्रभावी नेतृत्व आपल्या इंदापूर शहराला लाभलेलं आहे. आणि त्यांनी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आमचं म्हणणं आहे की गारटकर दादांनीच नगराध्यक्षपदाचे असणारे उमेदवार व्हावेत आणि ते जर झाले तरच इंदापूर शहराचा असणारा सर्वांगीण विकास निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची खात्री आहे. ते दादांनी स्वीकारावं. दादांनी ते अजूनही मान्य केलेलं नाही, परंतु दादा ते योग्य वेळी निर्णय घ्यावा म्हणून आमच्या सर्वांचा रेटा आहे, तर दादांनी तो निर्णय घ्यावा अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे.
आता पक्षाध्यक्ष अं, अजितदादा पवार साहेब यांच्याकडे तुम्ही आता हे मांडणार आहे का जाऊन?
मान शंभर टक्के मान.
हो, मांडणार, नक्की मांडणार आम्ही.
म्हणजे नगराध्यक्ष पदाचेच उमेदवार
दादांच्या समोर मांडणार.
गारटकर दादा
गारटकर दादा हेच असू शकतात.
म्हणजे असा ठरावच झालाय तुमच्या सगळ्यांचा.
शंभर एक मुखी ठराव झालाय आमचा, कुणाचाही त्यात काय हे नाहीये.
असा आमचा एकमुखी ठराव झालाय.
अहो सत्याहत्तर वर्षाचे फलटणचे मंत्री झालेले रामराजे निंबाळकर आज म्हणतायत माझी शेवटची इच्छा आहे नगराध्यक्ष व्हायची.
रामराजे
मग गारटकर दादा बासष्ट त्रेसष्ट वय, फार काय वय आहे का? आज दादा अजितदादांचं वय सदुसष्ट अडुसष्ट आहे.
तर शहर अडचणीत आहे, ते बाहेर काढण्यासाठी फक्त पर्याय म्हणजे प्रदीप दादा गारटकर.
हा गारटकर पर्याय.
या शहरामध्ये असणारे जे ह्या लोकांनी जे कामकाज केलंय ते व्याजमुक्त झालं, पण चोवीस टक्के व्याज आहे राव, ही पठाणी व्याज आहे, लोक होरपळलेत आणि शास्ती अनेक गोष्टी दादांनी कधी असं लोकांना नागरिकाला त्रास होईल असं कधी केलं नव्हे पंधरा वर्षामध्ये.
आणि दादांच्या बाबतीत काय आहे, सगळे एक होत आहेत, दादांच्या नावावर सगळ्यांचं एकमत पण होत आहे.
दादा
आणि एक खंबीर नेता असला ना की त्याच्या खाली काम करायला अजिबात कुणाला भीती वाटत नाही.
नाही, सगळे एक होत आहेत म्हणजे विरोधक बी आपल्या बरोबर येतील का दादाचे नाव घेतलं?
आत्ता आम्ही काय सांगू शकत नाही, पण ते शक्यच आहे.
विरोधक शंभर टक्के येतील,
दादांतला मानणारा भरपूर विरोधात पण लोक आहेत, विरोधातले लोक पण दादांना मानतात
विरोधातले सुद्धा वैयक्तिक संबंध असल्यामुळे.
दादांचा काळ जो होता नगराध्यक्ष पदाचा, त्यावेळी शहराला जी शिस्त होती, जी सिस्टीम होती शहर डेव्हलपमेंटचं वगैरे, ती सिस्टीम आम्हाला परत शहरवासियांना त्याच पद्धतीने दादांच्याच हातून करायची, दुसऱ्या लोकांना ते मॅनेज होणार नाही. दादांचं नेतृत्व त्याच्यासाठी सर्वसामान्य जनतेला पाहिजे की शहर पुन्हा दादांचा जो नगराध्यक्षाचा काळ होता त्यावेळी शहर जसं फास्ट डेव्हलप झालं ते आता मंत्री दत्तमामा आहेत, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत, शहरासाठी डेव्हलपमेंटला प्रचंड निधी येणार आहे, परंतु शहर व्यवस्थित डेव्हलपमेंट होण्यासाठी, शहराची हद्दवाढ होण्यासाठी आणि शहर चांगल्या पद्धतीचं डेव्हलप होण्यासाठी परत शहराला दळणवळण कर करमाळ्याचं होत आहे थोड्या दिवसातच. तर आत्ता शहर डबल टिबल पद्धतीने वाढणार आहे, त्याच्यासाठी दादांसारखाच या ठिकाणी नगराध्यक्ष पाहिजे.
आता दादांना तुम्ही आग्रह आग्रह करणार आहे का आता?
हो हो, आग्रह आमचा राहणार आहे.
शंभर टक्के.
आणि आता ते तुमचे हो दुसरे.
मगाशी सुद्धा मीटिंगमध्ये केलंच आम्ही. आणि एवढे सगळे पैसे मामा आपले भरणे मामा आणतायत, अजितदादा अर्थमंत्री आणि गारटकर दादासारखा जर इथं नेता मिळाला तर अजून अधिकचा निधी हे दोघं मिळून दादांना देतील. अजित भरणे मामांचं पण गारटकर दादावर प्रेम आहे, अजितदादाचं प्रेम आहे. आज जिल्हा दादांनी ढवळून काढलाय, एक लक्षात ठेवा. किती आमदार आहेत, किती तिथं किती ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती, दररोज दादा एका एका गावात दोन दोन ठिकाणी बैठका घेतात, मिटिंगा घेतात. त्यामुळे दादांचं जे संघटन आहे हे निश्चितपणाने सर्वांना मान्य, अजितदादांना मान्य आणि भरणे मामांनाही मान्य. आणि दोन्ही आमचे जे नेते आहेत, दादा, भरणे मामा आणि गारटकर दादा, हे तिघ तिघांची एक लाईन मध्ये ज्यावेळेस हे येईल, म्हणजे वर अर्थमंत्री दादा, त्याच्या खाली भरणे मामा आणि खाली इथं युटिलायझेशन करायला गारटकर दादा, असं ह्या तिघांचं एकत्रितपणे. आणि या नगरपालिकेचा उपयोग हा पंचायत समिती, जिल्हा परिषदला सुद्धा निश्चितपणानं होणार आहे गारटकरांच्या नेतृत्वाचा. म्हणून आमचा सर्वांचा पक्षासाठी आणि या गावासाठी आग्रह राहणार आहे.
आता तुमचे पक्षाध्यक्ष आहेत अजितदादा पवार, ते जे काही निर्णय देतील ते तुम्हाला मान्य असेल का सर्वांना?
ना आम्हाला हाच निर्णय मान्य राहील.
नाही नाही, जरी ते
दुसरा निर्णय दिला तर मान्य नसेल का?
नाही देणार नाहीत ते.
दुसरा घेतला तर आम्हाला मान्य नाही होणार.
बरं, ते काय एक्स वाय झेड निर्णय घेतील ते तुम्हाला मान्य असेल का?
नाही मग आम्ही असं होणार नाही. पक्ष
होणार
नाही, आमचाच
पक्षाची जी माणसं आहेत ना ते
होणार नाही.
आमचाच निर्णय आमचाच निर्णय दादांनी मागवला की तुम्ही तुमच्या पद्धतीने निर्णय घ्या.
दादांचं ऐकतात, ऐकतील.
तर आमच्या शहरवासियांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी हा
बरं, त्यांनी काय निर्णय देतील त्यांचं काय मान्य होईल का? तुम्ही करताल
नाही नाही ते बघू
निर्णय घेतला.
का?
ना, बघू ना, लगेच कुठं त्याचं गहू तेव्हा पोळ्या.
ते ज्या त्या वेळेला
म्हणजे ठरवू, म्हणजे अजून तुम्ही नक्की केलेलं नाही त्यांचा निर्णय मानायचा का नाही ते.
नक्की केलेलं आहे गारटकर दादाच.
येस.
दादा
हे अजूनही सांगतो, तुम्ही कसे प्रश्न विचारले तर गारटकर दादाच आमचं निश्चित आहे.
शहराचं
आणि अजित दादांना सुद्धा आम्ही सांगू शकतो.
अहो, तसं नाही, पक्षाध्यक्ष म्हणून जे काही निर्णय देतील ते तुम्हाला मान्य असेल का?
हो, हाच निर्णय पक्षाध्यक्ष देतील आणि तोच मान्य राहील.
हा,
कार्यकर्त्यांचं शेवटी म्हणणं त्यांना ऐकावं लागेल, त्यामुळे ते निर्णय घेतील.
हा, आणि शेवटी पक्षनेते पण आमचंच ऐकणार ना, तिसऱ्या माणसाचं कसं ऐकतील?
शहरातल्या पूर्ण नागरिकांचं
एक लक्षात ठेवा, ज्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे, इतक्या दिवस पक्ष संघटनेत आहे,
आता आपल्या पक्षात
हा
ती सोडून दुसरा उमेदवार कसं चालेल?
नाही, आता तुम्ही अं, ठराव तर दादांबद्दल केलायच नगराध्यक्ष पदासाठी, पण आता नगरसेवक म्हणून आपल्याकडे किती इच्छुकांची संख्या आली शहरातली, पण किती अंदाजे तरी अंदाज?
हा भरपूर आहेत,
काय अंदाज, आकडा वगैरे?
प्रत्येक प्रभागातून नाही, तसं नाही,
शंभर एक लोक आहेत, एका एका ह्याच्यात दहा दहा आहेत, वीस वीस
दहा दहा वीस वीस एका
प्रत्येक ऐका ना,
लोक आहेत,
एका प्रभागात आहेत.
प्रत्येक प्रभागातून एका सीटसाठी साधारणपणे तीन लोक इच्छुक आहेत. तीन एका सीटसाठी, मग वीस सीटसाठी साठ लोक, साधारणपणे साठ पेक्षा जास्त, नगराध्यक्ष वेगळा, असे
शंभर एक लोक आहेत.
आता पाचच दिवस राहिलेत फॉर्म भरायला.
हो,
पाच दिवस दहा तारखे
हा, पाच दिवस. तर आता ही तुम्हाला अं, दोन चार दिवसामध्ये हा निर्णय तुम्हाला तडीसच न्यावा लागेल.
घ्यावंच लागेल.
यावंच लागणार आहे.
असं तर तुम्ही अजित पवारांना तुमचं शिष्टमंडळ कधी भेटणार आहे?
आम्ही वेळ घेऊन भेटणार आता, लवकरच भेटणार आहे.
वेळ घेऊन.
दादांच्या मार्गदर्शनाखाली मिटिंग होईल.
आणि भरणे मामांना भेटून अजितदादांना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.